श्री स्वामी समर्थ प्रार्थना. गुलाबपुष्पासम गौरकांती, अजानुबाहू अशी दिव्यमूर्ती, कृपापूर्ण ती नेत्रदीप्ती सतेज, नसे मानवी देह हा स्वामी राज. प्रत्यक्ष नृसिंह सरस्वतीचे, जे रूप श्रीपाद श्रीवल्लभाचे, अवधूत मूर्ती अवतार झाला, नमो सद्गुरु दत्त स्वामी पदाला. जयाच्या पुढे काळही नम्र आहे, अशा स्वामींच्या मी पदी बाळ आहे. समर्था तुझे पोर नादीन व्हावे, चरणी तुझ्या ते सदा लीन व्हावे. अनन्य भावे घडे स्वामी भक्ती, करीती तया संत ही साह्य प्रीती. ग्रहांची नसे त्या प्रतिकूल भीती, कुलदेवताही अनुकूल होती. पदी भक्त आले कृपापात्र झाले, बहुसिद्ध केले किती उद्धरिले. असामान्य तुमची असे कीर्तिगाथा, म्हणूनच हा ठेविला पायी माथा. नसे पात्र मी स्वामी तुमच्या कृपेसी, नको सोडू माते तारी या मुलासी. मला संपदा हो तुझे दोन्ही पाय, तुझ्या वीण माझे जगी नाही कोणी. फळाली कृपा संत देवादिकांची, मिळाली मला जोड स्वामी पदांची. हृदी ठेव जीवा धरी घट्ट पाया, तया सारखी न करी कोणी माया. मातेची माया पित्याचीच छाया, दयामूर्ती छाया नको सोडू पाया. मना भार ठेवी अरे याची ठाया, मिळेना कुठेही अशी स्वामी माया. सदा स्वामी सन्निध ऐसे करावे, तुम्ही साह्यकारी मनी हे ठसावे. जाज्वल्य तुमचा अभिमान राहो, भयाला मला लेश ना स्पर्श हो.
समर्थ जाणोनी आलो मी पाया, तुम्हीच माझे सर्वस्व व्हाया. कृपेची जरी अल्प देशी निदान, जीवी सारिखे मी तयासी जपेन. पदी हट्ट ऐसा धरिला असे मी, ध्यानी दिसावे मला याच जन्मी. मी स्वामींचा स्वामी सर्वस्व माझे, असे प्रेम वाढो गुरुमाय तुझे. मला स्वामी राया तुमचीच छाया, तुम्हा विना देवा करी कोण माया. स्वामी समर्थ गरजूनी गावो, या जीवनाचा महायज्ञ होवो. आधार नाही तुम्हावीण कोणी, नसे अन्नदाता तुम्हावीण कोणी. माता पिता सद्गुरु एक स्वामी, जवळी मला घ्या करी प्रार्थना मी. स्वामी करावे इतुके करावे, हाती धरावे मला ना त्यजावे. होईन मी पात्र तुमच्या कृपेने, अशा या तळमळीविन मी नाही नेणे. प्रभो मी न माझा तुमचाची होवो, त्वदिच्छेप्रमाणे ही वृत्ती राहो. असे हो कृपाळा तुम्हाला वाहिलो मी, चरणारविंदा अर्पणमस्तु स्वामी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.